धक्कादायक! माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या वाहनावर प्राणघातक हल्ला. या घटनेत हल्लेखोरांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केली. या घटनेमध्ये अनिल देशमुख हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी काटोलच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. महाविकास आघाडी सरकारमधील माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते अनिल देशमुख यांच्या गाडीवर हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली येत आहे. या प्राणघातक हल्ल्यात काटोल या मतदारसंघात प्रचारासाठी अनिल देशमुख गेले असता ही घटना सोमवार दिनांक अठराला घडली आहे. या घटनेत हल्लेखोरांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केली. या घटनेमध्ये अनिल देशमुख हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी काटोलच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. काटोल विधानसभा मतदारसंघात मोठी धक्कादायक घटना घडली. राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख सायंकाळी प्रचार आटोपून येत असताना जलालखेडा रोडवर त्यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली आहे. त्यातील एक दगड देशमुखांच्या डोक्याला लागल्याने ते जखमी झाले. त्यामुळे या परिसरात तणावाची स्थिती निर्माण झाली असून राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. S nine T V news वृत्त, नाशिक शहर प्रतिनिधी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.